युरिक ॲसिडचा त्रास होतोय, बरेचसे पेशंट येतात माझ्याजवळ आणि सांगतात सर आमचं युरीक अॅसीड वाढलंय. युरीक अॅसीड म्हणजे काय, तर रक्त रक्तिवात वाढणे म्हणजे रक्तातली आम्लता वाढणे. आणि हे युरीक अॅसीड जर का आपण नॉर्मल करून घेतलं तर आपले जे छोटे मोठे जे सांधे दुखतात, कायम दुखत राहतात, पायाला सूज येते, घोट्याला सूज येते, पायाचे जे अंगठे आहेत यांना सूज येते, दुखत राहतं, चालताना फिरताना उठता बसताना त्रास होतो, फार दुखल्यानंतर कणकण आल्यासारखे होते, पडून राहावं असं वाटतं, आराम करावा असं वाटतं, जास्त काम करूशी वाटत नाही. अशा पेशंटला जास्तीची माश मालिश केली, मसाज केला तरी सुद्धा त्रास होतो. तर अशा युरीक अॅसीड वाढलेल्या पेशंटमध्ये आपण काय करायला पाहिजे जेणेकरून आपलं युरीक अॅसीड हे नॉर्मल व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्वात आधी आपण पथ्य पाळायला चालू केले पाहिजे. वडे, भजे, भेळ, बिस्किट, ब्रेड, बटर, पाव, खारी, टोस्ट आपण बंद केलं पाहिजे. जेवढं होता येईल तेवढं हिरव्या पालेभाज्या भरपूर खाल्ले पाहिजेत. डांगर, भोपळा, दुधी भोपळा, कारले, घोसाळे भरपूर खाल्ले पाहिजेत. युरीक अॅसीड तुम्हाला जर का नॉर्मल करायचं असेल, नॉर्मल ठेवायचं असेल तर चहा शंभर टक्के बंद करावे लागणार. माझे शब्द लक्षात घ्या, मी काय सांगतो. युरिक ॲसिडला नॉर्मल करण्यासाठी आपल्याला चहा ही शंभर टक्के बंद करावी लागणार आहे. साखरयुक्त पदार्थ आपल्याला बंद करावे लागणार आहे. जेवढं होता होईल तेवढं सात्विक आहार घेणं, डाळीचे सर्व पदार्थ बंद करणं, युरीक अॅसीड असणाऱ्या पेशंटनी सर्व प्रकारच्या डाळी बंद करणं, वर्ज्य करणं. डाळीमध्ये त्यांना फक्त मुगाची डाळ चालणार आहे, इतर कुठल्याच डाळी चालणार नाही. चपातीचा वापर होता येईल तेवढं कमी करणं, ज्वारी बाजरीचा वापर भरपूर करणं. तुम्ही म्हणताल काय खावं, मी काय खावं काय नाही खावं सगळं सांगितलेलं आहे. हिरव्या भाज्या भरपूर खाणं, चिकू, पेरू, संत्री, मोसंबी, आंबा, पपई भरपूर खाणं, <clears throat> होता होईल तेवढं तळलेले मसाल्याचे पदार्थ कमी खाणं, पावाचे पदार्थ कमी खाणं किंवा बंद करून टाकणं. तुम्हाला असं वाटेल का आठवड्यातून एकदा खाल्ल्याने काय होतं, दोनदा खाल्ल्याने काय होतं, खाऊन पहा कसे मग सांधे दुखतात, मग परत पळत जातं डॉक्टरांकडे का माझे सांधे दुखू राहिले ना आता मी काय करू, मला अजून गोळ्या द्या. मग डॉक्टर काय करतात, कमी ताकदीची गोळी असती तर जास्त ताकदीची गोळी देतात, एकदाची गोळी दोनदा करतात, दोनदाची चार वेळेस करतात. त्रास तर हा आपल्यालाच होतो. आपण जर का चांगला आहार खाल्ला, चांगला विहार केला, चांगले विचार केले तर आपले आजार हे सगळे नॉर्मल व्हायला सुरुवात होतात. पण तुम्ही जर का आहाराकडे दुर्लक्ष करणारच असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे युरिक ॲसिडमधून मुक्तता मिळणार नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे, याला कोणीच बदलू शकत नाही. आपल्याला आपल्या शरीरामध्ये जर का बदल घडवून आणायचे असतील आणि आपल्याला युरीक अॅसीड नको असेल शरीरामध्ये तर त्यासाठी हे करणं फार गरजेचं आहे. तळलेले मसाल्याचे पदार्थ युरीक अॅसीड फार झपाट्याने वाढून टाकतात, तर त्याच्यामध्ये युरिक ॲसिडमध्ये तळलेले मसाल्याचे पदार्थ अगदी कमी प्रमाणात खावेत. सोबत आवळ्याचा ज्यूस, गिलोयचा ज्यूस हा युरिक ॲसिडमध्ये फार चांगल्या पद्धतीने काम करताना आढळून येतो. ज्या पण पेशंटला जर का युरिक ॲसिडचा त्रास असेल तर अशा पेशंटनी आवळ्याचा ज्यूस, गिलोयचा ज्यूस सोबत जर का त्रिफळा पावडर घेतली तरी पण चालते. तर हे जर का आपण दररोजच्या दररोज आपल्या जेवणामध्ये खाण्यामध्ये करायला चालू केलं, आवळ्याचा ज्यूस सकाळी सकाळी उठल्याबरोबर प्यायचं, संध्याकाळी गिलोयचा ज्यूस घ्या किंवा दिवसभरातून कधी पण एकदा आवळ्याचा ज्यूस घ्या, एकदा गिलोयचा ज्यूस घ्या. पाणी भरपूर प्या. जेवढं जास्त पाणी पिणार आहे तेवढी किल किडनीमधून ते युरीक अॅसीड बाहेर निघायला सुरुवात होणार.
चला तर मग असेच नवीन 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 व्हिडिओ जर का आपल्याला पाहिजे असतील तर आपले डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवरती जाऊन आपण नवीन नवीन आजारांसाठी जे व्हिडिओज आहेत हे पाहू शकता आणि आरोग्यपूर्ण जीवन जगू शकता. ही माहिती तुम्हाला जर का आवडत असेल तर आपलं या पेजला तुम्ही लाईक, फॉलो आणि शेअरसुद्धा करू शकता. धन्यवाद.